लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बांधकाम कामगार मजूर नोंदणीसाठी कोणतेही अधिकारी तालुक्यात फिरकत नाहीत. बोगस दलालांमार्फत होत असलेली नोंदणी तात्काळ थांबवण्यात यावी. यवतमाळ जिल्ह्यात बांधकाम मजुरांची नोंदणी करण्यात येत आहे, परंतु कोणतेही अधिकारी तालुक्याच्या ठिकाणी येत नसून दलालांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे दलाल बांधकाम मजुरांकडून 1,500 ते 2,000 रुपये घेत असून त्यामुळे कामगारांची आर्थिक पिळवणूक होत आहे. त्यामुळे होणारा प्रकार यवतमाळ जिल्ह्यात सर्रासपणे सुरू आहे. अनेक मजुरांचे अर्ज नामंजूर करण्यात येत आहेत. त्यामुळे होणारा हा गैरप्रकार तात्काळ थांबवण्यात यावा, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा बांधकाम अधिकारी यांना दिला आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष विकास पवार यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी आणि बांधकाम मजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथले काही भ्रष्ट अधिकारी जे तालुक्याला नेमणूक झालेली आहे त्यांची या 3 वर्षामध्ये आत्तापर्यंत एकदाही त्यानं तालुक्याला भेट दिली नाही. जरी जामणी असेल, वणी असेल किंवा यवतमाळ जिल्ह्यातले प्रत्येक तालुके, तर यायने यायचे तिथं एजंट नेमणूक केलेली आहे. एका एजंटकडून नाही नाही म्हणलं तर एखाद्या बिचारा शेतकरी मजूर तिथं जाते कामगार फॉर्म भरण्यासाठी, तर त्याच्याकडून 1500 रुपयाची ते अपेक्षा करतात. एक रोज मजूर वर्ग त्यांना 1500 रुपये कसं देऊ शकेल? तर यायचे जे फॉर्म आहेत, जे रिजेक्ट केलेले आहे याच्या आधीचे फॉर्म, त्या संदर्भात आम्ही हे अर्ज देणार आहे. 7 दिवसाच्या आतमध्ये याने जे रिजेक्ट केलेले फॉर्म जर यानं त्वरित मंजूर नाही केले तर आम्ही 7 दिवसानंतर आमचं तीव्र आंदोलन राहील इथं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.